आणि हे मनोज भोयर साहेब आमचे आहेत, हे विदर्भातले आहेत आणि एक अतिशय कडक, अतिशय म्हणजे कुठली भीडभाड न बाळगणारे जहाल पत्रकार, अभ्यासू पत्रकार आहेत. आणि आम्ही तर त्यात आहोतच, पण हे आपल्याला लाभले. पुन्हा एकदा टाळ्याच्या गजरात आणि बोला पुंडलिकच्या ह्याच्यात, कारण हे खूप मी यांना एक दिवस फोन केला, मी कुठलंही चॅनल बघत नाही पण तुमचं चॅनल मी बघत असतोय. आज एखादं खोटं नाही बोलणार, पांडुरंगाच्या साक्षीनं सांगतो. कारण एक मी मुद्दाम गोष्ट पण सांगतो तुमच्यासाठी. हे हिंद केसरी मारुती माने मला एकदा म्हणाले, माझ्या काळात तालमीत पोरच नव्हती. मी हसलो, तुला 200-200 पोरं होती. ते म्हटले ते खोगीर भरती होती. माझा स्टॅमिना 3.5 तासाचा, प्रॅक्टिसला अर्ध्या अर्ध्या तासाचे 7 लोक पण मिळत नव्हते त्यातले. म्हटले तसं पत्रकारितेत सुद्धा चांगली माणसं भेटायला फार अडचणीचं असतंय. इथं व्यासपीठावर बोलायला शेकडो मिळाले असते, पण तुमच्यासारखा मिळवायला आमचं भाग्य लागतं, म्हणून मी तुम्हाला हात धरला. असे मनोजराव आहेत, हे क्रांतिकारी पत्रकार आहेत, त्यांच्यासाठी एकदा बोला पुंडलिका होऊ दे.
नमस्कार. मंचावर या वारकरी संमेलनाचे संमेलनाध्यक्ष आदरणीय हबप माधव महाराज शिवणीकर, हबप रुपेश महाराज राजेश शिर्के जे स्वागताध्यक्ष आणि कुठल्याही संमेलनाच्या दृष्टिकोनातून स्वागताध्यक्ष अत्यंत महत्वाचे असते, कारण तुम्ही खूप दुरून आलात, पण स्वागताध्यक्ष इथले स्थानिक असतात आणि त्यांच्यावर मोठी जबाबदारी असते. आदरणीय हबप विठ्ठल पाटील, ज्यांना मी काकाजी म्हणतो, ते निमंत्रक आहेत आणि माझ्या परिसंवादात सहभागी झालेले दामले साहेब आणि माझे मित्र ज्येष्ठ पत्रकार, चळवळीतनं पुढे येऊन आपली भूमिका निरपेक्ष भावनेनं, तटस्थ भावनेनं मांडत असतात, भीडभाड न ठेवता मांडत असतात, असे राजकीय पत्रकार नितीन सावंत आणि मंचावर जे जे म्हणून काही पाहुणे आपल्यामध्ये उपस्थित आहेत. खूप दिवसानंतर काळा टीका लागला. त्या वर्ध्याला आम्ही त्या तुकोबारायांच्या पालखीमध्ये जायचं लहानपणी नाचायचं शाळेनंतर, त्यानंतर आठवलं ते काळा टीका दिवस. तर मंचावर जे जे उपस्थित आहेत ते सर्व महानुभाव, आदरणीय लोक आणि उपस्थित तुम्ही सर्व मान्यवर, आदरणीय वेगवेगळ्या वयोगटातले, माझ्या आईच्या, आजीच्या, आजोबांच्या आणि काही तरुण आणि काही समवयस्क असतील आणि काही मोठे.
सुरुवात खूप वेगळ्या ठिकाणाहून करणार होतो, पण देशाची प्रगती, सामाजिक स्थिती यातून पत्रकारिता हा या आमच्या परिसंवादाचा विषय आहे. पण वाचता वाचता हा अंक माझ्या मी मागे होतो आणि हा अंक माझ्या हातात आणून ठेवला. संत कृपा झाली, इमारत फळा आली. वारकरी साहित्य परिषदेने आजपर्यंत जी 12 संत साहित्य संमेलनं या देशाच्या, या राज्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये आयोजित केली, अगदी जुहूच्या समुद्र किनाऱ्यापासून तर खालापूरपर्यंत वेगवेगळ्या भागामध्ये, नवी मुंबईपासून तर आणखी गोंदियापर्यंत, आमच्या विदर्भापर्यंत. तर असा सगळा हा संत साहित्य संमेलनाचा प्रवास मी पाहत होतो आणि तो टिपत होतो. खूप वेगवेगळे लोकांची छायाचित्र, राजकीय नेत्यांचे छायाचित्र, संमेलनाध्यक्ष, खूप वेगवेगळी माणसांनी वेगवेगळे विचार पाहत असताना मला मी शेवटच्या पानावर आलो. लेखाचं नाव आहे संत तुकोबारायांचा राजधर्म. संत तुकोबारायांची जी राष्ट्र जागृती आहे त्या राष्ट्र जागृती सोबतच आजची पत्रकारिता, पूर्वीची पत्रकारिता जोडली गेली आहे, म्हणून मी याचा उल्लेख करतो. म्हणजे ज्या ज्या वेळा संत साहित्य संमेलनामध्ये पत्रकारितेचा उल्लेख होतो, त्याचा संदर्भ येतो, त्या त्या वेळेला ज्ञानोबाराया, तुकोबाराय, विठ्ठल, म्हणजे वेगवेगळे संत, गाडगे बाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची वचनं, त्यांनी सांगितलेल्या गोष्टींचा संदर्भ घ्यावाच लागतो, त्यापासून आपण ढळू शकत नाही. जांभेकरांपासून पत्रकारितेचा संदर्भ दिला जातो. मराठी पत्रकारितेचा दिवस त्यांचा स्मृतिदिन म्हणून पाळला जातो, त्याच्या आठवणीचा जागर होतो. पण या राज्यामध्ये आणि या राज्यामध्ये जन्म घेऊन ज्यांच्या ज्ञानाची पताका या राज्याच्या बाहेर आहे, असे नामदेव पण, नामदेव महाराज या संतांची कामं, यांनी सांगितलेल्या गोष्टी समाजासाठी सुद्धा, राजसत्तेसाठी सुद्धा खूप महत्वाचे आहे आणि त्याचे संदर्भ आजही बदललेले नाही. त्या लेखातला एक छोटासा भाग आहे, वेळ लागेल, एक वाचन वेळ 1-2 मिनिटं असेल. न मिळती एका एक जया नगरीचे लोक, भली येथे राहू नये क्षणे होईल न कळे काय. थोडक्यात प्रजेचे ऐक्य हेच राज्याचं सामर्थ्य असतं. मानवाला सुखी जीवन प्राप्त करून देणं हा कुणाचा तरी लेख तरी वाचतो. मानवाला सुखी जीवन प्राप्त करून देणं हे राजसत्तेचं परमध्येय असावं, हे तुकोबारायांचं आजही प्रतिपादन आहे. प्रजारूपी वृक्षावर घाव वाहणाऱ्या राजाचा मूळ आधारच नाहीसा होऊन तो स्वतःच नाश पावतो. राजानं प्रजेला पीडा देणं हे अराजक आहे. मी हे यासाठी वाचतो की तुम्ही आजूबाजूची आपल्या भोवतालची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे, राजकीय, सामाजिक, तुम्ही मतदान करता आणि तुम्ही सुज्ञ आहात. किती वाचन करत असाल याही पेक्षा तुम्ही समाज बघता, उघड्या डोळ्यानं बघता, बेरोजगारी बघता, भूकबळी बघता, अंगावर कपडे नाहीये तीही माणसं बघता आणि तुमच्या ताटातले दोन घास तुम्ही त्याही लोकांना, यापेक्षा वेगळी काही पत्रकारिता नसते. असा राजा प्रजा पीडित क्षेत्री दुश्चितासी तोडी स्वतःची सत्ता अबाधित ठेवण्यासाठी प्रजाजनांचा छळ करणं सर्वस्वी अनुचित आहे. पैसुनिया तक्ता अन्यायी पीडिता लोका असा राज्यकर्त्यांचा तुकोबारायांनी निषेध केला. राजानं जे आर्त आहे त्यासाठी आपलं सामर्थ्य पणाला लावून त्याचं दुःख नाहीसं करावं असं तुकोबाराय सांगतात. दीनदुबळ्यांचं जो रक्षण करतो तो खरा शूर होय असं तुकोबाराय म्हणतात. शिरतो तयासी बोलिले जे जाणा पाठीसी घालून राखे दिना. छत्रपती शिवरायांना उद्देश करताना तुकोबाराय म्हणतात, अनाथांच्या काजास सहाय्य व्हावे, दीनदुबळ्यांचे रक्षण करून त्यांचा दुवा घ्यावा. याप्रमाणे समाजामध्ये दुर्बल घटकांचं जीवन सुसह्य करणं, अनाथांचं रक्षण करणं, त्यांना आश्रय देणं, राज्यात कोणी अन्ना वाचून राहणार नाही याची चिंता करणं ही राजसत्तेची कर्तव्य आहे. सत्ता हे समाजसेवेचे साधन नसून शासन हे लोकाभिमुख असावं, हेच राजनीतीचं मूल तत्व तुकोबारायांनी आपल्या अभंगवाणीतून स्पष्ट केलं आहे आणि त्यांनी राजसत्तेला खडा सवाल विचारलाय. आज राजसत्तेला खडा सवाल विचारला जातोय का? ज्या ज्या जे जे मुद्दे ज्वलंत आहेत, ज्या ज्या ज्वलंत मुद्द्यांनी हा समाज ग्रासला आहे, तरुण बालक सुद्धा म्हणेल मी, स्त्रिया, तरुण स्त्रिया, त्यांच्या नोकऱ्या, त्यांचं समाजातलं महत्व, अंधश्रद्धा जी वाढीस लागलेली आहे, इतकं सगळं अंधश्रद्धेच्या विरोधात मोठं ज्ञान या समाजाला या संतांनी दिलं, तरी सुद्धा पत्रकारिता ही जांभेकरांच्या काळापासून आणि स्वातंत्र्याच्या, म्हणजे ज्यावेळी आपण पारतंत्र्यात होतो त्यावेळेला पत्रकारिता लोकजागराचं एक मुख्य माध्यम होतं. प्रबोधनात्मक पत्रकारिता होती. प्रबोधनकार, प्रबोधनात्मक पत्रकारिता हे शब्द आपल्याला कुठून आले आपल्याला माहिती आहे. आज प्रबोधन होत आहे का? तुम्ही आम्हाला प्रश्न विचारता तेव्हा काही अंशी होतं, पण जो टप्पा प्रबोधनाचा पार पडायला पाहिजे होता तो प्रबोधनाचा टप्पा अजूनही पार पडला जात नाही. तो मधल्या काळात होता. आचार्य अत्रेंचा आपण उल्लेख करतो, प्रबोधनकारांचा उल्लेख करतो, वेगवेगळ्या मोठ्या पत्रकारांचा उल्लेख करतो, गडकरींचा उल्लेख करतो, खूप मोठे पत्रकार. आजच्या घडीला काही अंशी होत आहे, पण मुख्यधारेतली जी पत्रकारिता आहे किंवा टीव्ही चॅनल्स असेल ते मुळात प्रबोधन, व्यवसाय आणि लोकरंजनाच्या कचाट्यात सापडले असं माझं मत आहे. हा ट्रॅप आहे इंग्रजीत आपण म्हणतो. प्रबोधन, व्यवसाय, लोकरंजन नेमकं काय केलं पाहिजे? ही पत्रकारिता मुळात तुमच्यासाठी. आज जर तुम्ही वर्तमानपत्र वाचली नाही, मासिक वाचली नाही, टीव्ही चॅनल्स, वृत्तवाहिन्या पाहिल्या नाही, तर व्यावसायिक अंगानं जर आपण बघितलं तर त्यांचं उत्पन्न घटतं. वर्तमानपत्र 100 वाचणारे उद्या वाचत नाही म्हटल्यानंतर जाहिरात त्यांना मिळणार नाही. टीव्ही चॅनल्स तुम्ही पाहिले नाही तर त्याचं रेटिंग येत नाही की 100 लोक आज पाहत नाही हे चॅनल, कारण आम्हाला ते पसंत नाही, त्याची भूमिका पसंत नाही, तुम्ही आमच्या जिव्हाळ्याचे प्रश्न मांडत नाही, आमच्या ज्वलंत समस्यांना तुम्ही हात घालत नाही, असं जेव्हा लोकांना वाटतं तेव्हा ते लोक ते वर्तमानपत्र, ते वृत्त चॅनल, वृत्तवाहिनी बायकॉट करतात, त्याचा निषेध करतात, त्यांना बघणं ते थांबवतात. याचा परिणाम व्यावसायिकतेवर सुद्धा होतो. पण हे तुम्ही केलं पाहिजे. ज्या दिवशी तुम्ही या गोष्टी कराल, ज्या दिवशी तुम्हाला असं वाटेल की माझ्या आयुष्याचं, माझ्या समाजाचं प्रतिबिंब या पत्रकारितेत, या पत्रामध्ये, लोकपत्रामध्ये, वर्तमानपत्रामध्ये, टीव्ही चॅनल्समध्ये मिळत नाही, मला ज्ञानही मिळत नाही, माझं प्रबोधनही होत नाही, माझ्या समस्याही मांडल्या जात नाही, त्यावेळेला तुम्ही एकमुखी त्या गोष्टीचा निषेध करायला पाहिजे आणि त्यांना हे लक्षात आणून दिलं पाहिजे की या चुकीच्या गोष्टी होत आहेत. या अनंत काळापासून ही पत्रकारिता चालत राहिली आहे, ती काही थांबणार नाही, ती पुढेही चालत राहणार आहे. आज घडीला देशामध्ये समांतर माध्यमं सुरू झाली आहे, ज्याला आपण सोशल मीडिया म्हणतो, युट्यूब चॅनल्स म्हणतो, ऑनलाईन वेब पोर्टल म्हणतो. ज्या बातम्या आपण बघतो त्या ऑनलाईन तुम्हाला इंटरनेटवर, मोबाईलवरती आपल्याला पाहायला मिळत आहे. समता, बंधुता, स्वातंत्र्याचा जागर खऱ्या अर्थानं त्या माध्यमावर होत असेल तर ती माध्यमं आपल्याला जवळची वाटते, ज्यात तुमचा गुन्हा काय आहे. आणि म्हणून पॅरलल मीडिया, समांतर माध्यमं ही अत्यंत प्रभावीपणे समाजाची सुखदुःख, वर्तमान राजकीय आणि सामाजिक परिस्थितीचं भान राखत त्या त्या गोष्टी वेळोवेळी ते लोकांसाठी मांडत आले, म्हणून समांतर माध्यमं आपल्याला जवळची वाटतात. संत खऱ्या अर्थानं पत्रकार होते, म्हणून मी त्या लेखाचा उल्लेख केला आणि ते वाचून दाखवले. पण आजची पत्रकारिता काही अंशी, बऱ्याच अंशी मुकी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. याचं कारण नेमकं तेच आहे. त्या इतक्या शेकडो वर्षांपूर्वी संतांनी राजसत्तेला प्रश्न विचारले, म्हणून संत पत्रकार होते खऱ्या अर्थानं. संत व्यवस्थेला भिडले, व्यवस्थेला प्रश्न विचारले, व्यवस्थेला अंगावर घेतलं छातीवर, आपल्या प्राणांची पर्वा न करता. खोलात जात नाही कारण मी काही संत साहित्याचा अभ्यासक नाही, पण मला आस्था आहे, आदर आहे, प्रेम आहे. या सगळ्या गोष्टी तुम्ही अभ्यासता. संतांनी खरा सवाल केला, तो सवाल पत्रकारितेमध्ये आज किती लोक करतात तर बोटावर मोजण्या इतपत तुमचे प्रश्न घेऊन ते राजसत्तेला प्रश्न विचारतात, राजसत्तेला मिंधे होत नाही. आज मिंधे होणाऱ्यांचं प्रमाण हे खूप वाढलेलं आहे. या मुख्या झालेल्या पत्रकारितेला वाचा फोडायची असेल तर तुम्ही त्यांना वटणीवर आणू शकता असं माझं मत आहे. ज्या दिवशी तुम्ही ठराव कराल, ज्या दिवशी तुम्ही ठरवाल की अशा प्रकारची पत्रकारिता हे मला निषिद्ध आहे, आम्ही त्याचा निषेध करतो, हे कुठल्या तरी व्यासपीठावर तुम्ही सांगाल, त्यावेळी ही पत्रकारिता पुन्हा एकदा वटणीवर यायला वेळ लागणार नाही. ती प्रबोधन, व्यवसाय आणि लोकजागरच्या कचाट्यामध्ये जरूर सापडलेली आहे. अनेक गोष्टी चुकीच्या होतात, सुधारून पुन्हा एकदा आपल्याला घेता येतात. मुख्यधारेतल्या पत्रकारितेला काही लोकांनी मुठमाती दिली, श्रद्धांजली वाहिली आहे. शब्द जरा वेगळा आहे, आपत्तीजनक असू शकतो. काही लोकांनी श्रद्धांजली वाहिली, याचं कारण ते आपण त्याला खोटंही ठरवू शकत नाही, कारण समाजामध्ये अशा काही गोष्टी होत आहेत. या ठिकाणी समता, बंधुता आणि स्वातंत्र्याचा जयघोष होतो आहे. त्या त्या माध्यमांना तुम्ही जवळ करा, तुम्ही जवळ केलेला आहे म्हणून समांतर माध्यमही प्रभावी झाली आणि त्याचा प्रभाव राजसत्तेला, या समाज व्यवस्थेला मान्य आहे. म्हणून त्या समांतर माध्यमामध्ये सुद्धा घुसखोरी करण्याचा प्रयत्न राजसत्ता अनेक वेळा करते, हेही आपण पाहिलं. सर्वच काही वाईट आहे का असं नव्हे, काही माध्यम अत्यंत जिवंत आहे, प्रभावी आहे, लोकांचे प्रश्न मांडतात, लोकांसाठी झटतात, विकासात्मक पत्रकारिता करतात. हिंदू मुस्लिम द्वेष वाढत नाही, हिंदू मुस्लिम एकता वाढावी, प्रेम वाढावं म्हणून ते त्यासाठी प्रयत्न करतात आणि अत्यंत प्रामाणिक प्रयत्न असतात. आज समाजामध्ये जो विखार पेटवला जातो, जो संतांनी हिंदू आणि मुस्लिम एकतेसाठी त्यांच्यातला बंधुभाव टिकावा, समता, स्वातंत्र्य, बंधुता जोपासावी म्हणून त्यांनी जे काही प्रयत्न केले, जीवाची पर्वा न करता प्रयत्न केले, आणि त्याचं हे फळ आहे की तुकोबारायांचे अत्यंत आवडते शिष्य होते अंगड बाबा शहा जी तुकोबारायांची पालखी होते, त्यात पहिल्या आरतीचा मान तिथे मिळतो. माझा संदर्भ चुकत नसेल तर मला, म्हणजे बरोबर नसेल तर तुम्ही मला करेक्ट करा. अंगड शहा बाबाचा दर्गा आणि तिथली पहिली आरती जी मानाची म्हणून समजली जाते, तिथे हिंदू आणि मुस्लिम त्या वारीमध्ये एकत्र येतात आणि हिंदू मुस्लिम एकतेचा, प्रेमाचा जागर करतात. टीव्ही चॅनल्स त्यालाही दाखवते, तुम्ही त्याचं कौतुक केलं पाहिजे. वारी खूप छान पद्धतीनं वारीला टीव्ही चॅनल्समध्ये, वर्तमानपत्रामध्ये कव्हरेज दिले जाते, कारण जिथे हजारो आणि लाखोंच्या संख्येने माणसं जमतात तिला नाकारून चालत नाही, अवेरून चालत नाही, तिला प्रसिद्धी द्यावीच लागते. कदाचित मी असं म्हणेल की आस्थेपोटी असेल, त्यांच्या प्रेमापोटी असेल, किंवा मी असं एक दुसरं वाक्य म्हणतो या संदर्भात की गरजेपोटी पण असेल. उद्या जर वारीचं कव्हरेज केलंच नाही तर त्यात व्यावसायिक नुकसान सुद्धा होऊ शकतं. काश्मीरी तरुणी शमीमा अख्तर वारीमध्ये ज्ञानोबारायांचं पसायदान म्हणते, त्याचे व्हिडिओ तुमच्या मोबाईलवरती दिसत असेल. खूप प्रसिद्ध झालेली आहे शमीमा अख्तर. या प्रत्येक वर्षी वारीमध्ये येतात आणि वारीमध्ये तुकोबारायांचा पसायदान म्हणतात. तुम्ही धर्म बघणार आहे की तुकोबा ज्ञानोबारायांच्या बद्दल त्यांची प्रेम, आस्था, आदर.
बघणारे राहता कुठे? आपण राहतो इकडे Maharashtra त. काश्मीर कुठे? मी तरी अजून पाहिलं नाही, तुम्ही कदाचित पाहिलं असेल. किती अंतर दूर आहे? पसायदान त्यांच्यापर्यंत कसं पोहोचलं असेल? नामदेव कसे पोहोचले असेल तिकडे परराज्यामध्ये? नामदेवांबद्दल पंजाबी आणि शीख लोकांना का आदर आहे? तेव्हा मात्र कम्युनिकेशनचं साधन नव्हतं, सोशल मीडिया नव्हता, मोबाईल नव्हता, इंटरनेट काहीच नव्हतं. त्या युगामध्ये हे सगळं वेगवेगळ्या राज्यांमध्ये, राज्यातून वेगवेगळ्या देशांमध्ये पसरलेलं आहे. आणि जपानचा कोणी एक माणूस सहृदय पुण्यात येऊन संत साहित्याचं वाचन करतो, बोलतो, लिहितो. ताजं उदाहरण देतोय. देशातली जी काही परिस्थिती आहे आणि ज्या काही गोष्टी घडतात आहे त्यावरून तुम्ही लक्षात घ्या, सजग व्हा. खूप अत्यंत कठीण वेळ आलेली आहे. दुसरं उदाहरण देतो, मुस्लिम बहिणींनी रामललाचं स्वागतपर एक गीत गायलेलं उत्तर प्रदेशमध्ये, तिला अयोध्येत नंतर बोलावं नाही आलं. उगाचच गात असेल, सवंग लोकप्रियता कमवायची असेल म्हणून गात असेल असं नव्हे, आस्था असेल तिच्या मनामध्ये, प्रेम असेल. बरं, ह्या काही नवीन गोष्टी नाही, या कोकणातली गोष्ट सांगतो तुम्हाला. हा कोकण जसा निसर्गासाठी ओळखला जातो तसाच तो समृद्ध निसर्ग आणि वनसंपदेसाठी सुद्धा ओळखला जातो. त्या कोकणातल्या कैक यात्रेमध्ये मुस्लिम लोकांचा अत्यंत मोठा सहभाग असतो. मुंबईत सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचं स्वागत केलं जातं. या गोष्टींना कुठेतरी तडे जात आहेत का याचा विचार आपण केला पाहिजे, हे मला आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटतं. मी आलोय, तुम्ही मला संधी दिली म्हणून हा विचार पुन्हा पुन्हा मांडावा लागतो की जी सामाजिक राजकीय परिस्थिती दिसते त्यातून हिंदू आणि मुस्लिम ऐक्याला, प्रेमाला, आदरभावाला मोठ्या प्रमाणात तडे जात आहेत. तडे देणारे व्यवस्था कोण, ती माणसं कुठली वेळीच ओळखली पाहिजे. जात धर्म याच्या पलीकडे जाऊन आपण हा विचार केला पाहिजे. तुमची वारी इतकी समृद्ध आहे, वारीची महिमा अनंत वर्षांपासून सुरू आहे, वारीबद्दल प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रेम आहे. त्या प्रेमापोटी एकदा मीही एकदा वारी अनुभवावी म्हणून 12 किलोमीटर माझ्या मित्रांसोबत पायी चालत गेलो आणि मी ती अनुभवली. 12 किलोमीटर काहीच नाही. अनेक संपादक पत्रकारांनी अनुभवली, लेख लिहिले. अनेक लोकांना अजूनही वाटते माझ्या आईला मी वारीत जावं, मलाही तिला वाटते की वर्ध्यावरून घेऊन जावं वारीत, तिचा पाय तिचा तेवढासा काम करत नाही, तेवढे अंतर चालू शकत नाही बाबा, मलाही असं इच्छा आहे की त्यांना घेऊन जावं. इतक्या समृद्ध परंपरेत सुद्धा कोणीतरी घुसखोरी करताय, कोणीतरी काही वेगळा विचार घेऊन त्या वारीमध्ये सहभागी होते. तुम्ही ओळखलं पाहिजे, न ओळखून कसं चालेल? कारण वारी आणि संत महात्म्यांची जी सगळी वचनं आपण जिचा उद्घोष करत असतो, ज्याचा आपण जागर करत असतो, आपण सकाळ दुपार संध्याकाळ आपण म्हणींच्या स्वरूपात, वचनांच्या स्वरूपात आपण वाचत असतो, लिहित असतो, बोलत असतो, एकमेकांना सांगत असतो. हा विचार.
अखंडपणे असाच राहावा, तो पुढच्या पिढीपर्यंत ही सगळी समृद्ध परंपरा टिकून राहावी यासाठी त्या लोकांना, त्या बडव्यांना थांबवलं गेलं पाहिजे. हे काम सुद्धा तुमचं आमचं आहे आणि त्यासाठी ही पत्रकारिता असली पाहिजे. समाजामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन कायदा काकाजींना माहिती आहे, तो जन्माला आला, पण तरी सुद्धा समाजामध्ये मोठ्या प्रमाणात अंधश्रद्धा अजूनही आहे. मला कधी कधी असं वाटतं की आपण माणूस मागे पडलो, पुढे गेलो, काय झालं नेमकं आपल्या आयुष्यामध्ये, ती पुढे जाताना आपल्याला पाहायला मिळत नाही. अरे अडाणी माणसं होते तरी ते अंधश्रद्धेला बळी पडले नाही, जास्तीत जास्त शिक्षित झाले ते अंधश्रद्धेला बळी पडत आहे. म्हणजे अंधश्रद्धा आणि शिक्षण याचा काही एक संबंध नाही आहे हे पुन्हा पुन्हा लक्षात येतं. आता विद्रोही साहित्य संमेलन, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जळगाव जिल्ह्यामधल्या अमळनेरमध्ये आयोजित केलं गेलं होतं. दोन्ही ठिकाणी होतं. काही ठिकाणी आम्हाला आमच्या चॅनलला एक पुरस्कार होता मॅक्स महाराष्ट्राला, म्हणून विद्रोहीमध्ये गेलो, तिथे जास्त वेळ तिकडे सुद्धा गेलो. खूप वेगवेगळ्या लोकांचे विचार आपल्याला ऐकायला मिळतात. पत्रकारिता आजची कशी आहे याच्या संदर्भात तिथे विद्रोही साहित्य संमेलनामध्ये गटचर्चा झाली आणि त्या गटचर्चेमध्ये 50-60 सगळे या समाजातले लोक वेगवेगळ्या स्तरातले प्रश्न विचारत होते पत्रकारितेच्या संदर्भामध्ये. हे लोकांचे प्रश्न कुठल्या व्यासपीठावर आज मांडले जातात? तर मला असं वाटतं, मी इतकी वर्ष झाले, 25 वर्ष, माझ्यापेक्षा नितीन सावंत साहेब जास्त वर्ष झाले, कुठेही हे प्रश्न ठळकपणे दिसत नाही की या पत्रकारितेबद्दल या लोकांना, समाजाला नेमकं काय वाटतं. जे पत्रकारिते संपादकांना वाटतं, मालकांना वाटतं तेच फक्त मांडलं जातं, त्याच्या पलीकडे मात्र ते काय जग आहे हे दाखवण्याचा खूप कमी प्रयत्न होतो. व्यवसायाभिमुख पत्रकारिता असावी, कारण त्यातनं पत्रकारांना पैसे मिळतात, पगार मिळतो, लग्न होतात. पूर्वी पत्रकारितेतल्या माणसांना ची लग्न होत नव्हती मुलांची आणि खूप काळजीचा विषय होता. आज तसं राहिलेलं नाही. आज शेतकऱ्यांचं झालेलं आहे की शेतकऱ्यांच्या मुलाला मुलगी द्यायची नाही, कारण शेतीतलं उत्पन्न होत नाही, शेतकरी आत्महत्याग्रस्त भाग आहे, त्या गावामध्ये पाणी नाही आणि पाणी नसल्यामुळे आम्ही मुलगी द्यायची नाही असं मराठवाड्यामध्ये एक दोन आपल्याला गावं दिसतं. आपल्याला वरवरचा समाज दिसतो. मला असं वाटतं या समाजामध्ये समाजाचं अत्यंत भेसूर चित्र जे पुढे येत नाही, जे दाखवलं जात नाही, असा अस्वस्थ धगधगता हा समाज आहे. लोकांच्या बेरोजगारीने कळस गाठलेला आहे, शेती उत्पन्न घटलेलं आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत्या, शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या की त्याच्यावरती मद्यपान आणि दारूला तो आहारी झाल्याचे आरोप होत आहेत विदर्भामध्ये. असेलही, पण तेच काही मूळ एक कारण नाही. असे वेगवेगळे नाना प्रश्न आहेत. कोरोना काळात शेतकऱ्यांचं झालेलं प्रचंड नुकसान, त्याच्या मालाला भाव नाही, तो ट्रॅक्टरनं चिरडतो काय, टोमॅटो रस्त्यावरती फेकतो काय, सगळा सगळा मिळून सगळा गोंधळ आपण कोरोना काळामध्ये पाहिलेला आहे. बालकांचे प्रश्न, युवक, स्त्रिया, वृद्ध, महानगरीय प्रश्न, बेरोजगारी, कारखाने, मालेगावमधला संस्था, संघटना, अशा अनेक गोष्टी आहेत ज्या उद्ध्वस्त होताना आपण पाहतोय, मोडकळीस आलेल्या पाहतोय. खूप वेगळे मोठे विषय आज काही मांडायची जागा नाही, ज्याचे पत्रकारितेसोबत निश्चितपणे संबंध आहे. अंधश्रद्धा निर्मूलन हा माझा जिव्हाळ्याचा विषय. माझे अनेक मित्र अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये काम करतात. अंतिम उद्देश कुठल्याही संघटना असेल, दाभोळकरांची संघटना असेल, श्याम माधवांची संघटना असेल, तरी सुद्धा मला असं वाटतं ते कायम समाजासाठी काम करत असतात. पत्रकारिता आणि अंधश्रद्धा निर्मूलन हे अत्यंत जवळचं काम आहे. पत्रकारितेतून ते अत्यंत प्रभावीपणे व्हावं असं मला वाटतं, कारण दिवस पुढे जात आहेत, शिक्षणाचं प्रमाण वाढत आहे, पण या देशातली अंधश्रद्धा आपल्याला कमी होताना दिसतंय, प्रमाण कमी झालंय, पण एकीकडे वाढतानाही दिसतंय. आणि ते वाढीस लागवण्यासाठी बागेश्वर महाराजासारखे महाराज कुठून कुठून महाराज होत आहेत. महाराज, संत संपदा ही किती एक वेगळी, हे एक वेगळी गोष्ट आहे.